पैसे आम्हाला मिळाले नाही, त्याच्यावर कारवाई नाही आणि शेतकऱ्यांवर गुन्हे. वा रे वा सरकार. आणि म्हणून ही इंग्रजांची अवलाद आहे का काय हा प्रश्न येतोय. मला खात्री आहे अजूनही शेतकऱ्याचे असाल तर न्याय द्या.
हा काय आम्ही राजकीय लोकांनी आव्हान नाही करत आहे की आपल्याला मोर्चा काढायचा आणि चला. हा शेतकरी म्हणतायत की तुम्ही आमच्या सोबत या, आता तुम्ही विरोधी पक्ष आहात आणि त्या भूमिकेतून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत.
आणि म्हणून बच्चू भाऊ जे बोलले ते खरं आहे की संकट मोचक तुम्ही पक्षाचे झालात, शेतकऱ्यांचे नाही. तुम्ही शेतकऱ्याचे संकट मोचक कधी होणार?
जळगावच्या जनआक्रोश मोर्चेनंतर शेतकरी पुत्र बच्चू भाऊ कडू हे येत्या पाच तारखेला चाळीसगावच्या दौऱ्यावर आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भव्य असा शेतकरी जन आक्रोश मोर्चाचा नियोजन करण्यात आलं आहे. आणि या बाबतची जे आढावा आहे या ठिकाणी माजी खासदार उन्मेषदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आढावा बैठक किंवा कार्यशाळा ही या ठिकाणी पार पडलेली आहे. यावर अधिक माहिती देण्यासाठी माजी खासदार उन्मेष पाटील आपल्यासोबत आहे. दादा, काय सांगाल, खरं तर कार्यशाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे आणि बच्चू कडू या येत्या पाच तारखेला येत आहे.
चाळीसगाव तालुक्यातल्या कापूस, तूर, उडीद, मूग, मका, सोयाबीनचा शेतकरी याला जे पूर्वीचे पीक विम्याचे निकष होते ते जर आज राहिले असते तर आज जवळजवळ पावणे दोनशे ते दोनशे कोटी रुपये हक्काचे त्याचे नुकसान जे झालं ते त्याला मिळालं असतं. पण दुर्दैवाने एक रुपयाची पीक विम्याची योजना आणि त्याचे निकष बदलवले गेले तरी लोकप्रतिनिधी आणि मंत्री जर आवाज उठवत नसतील तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून पक्षाच्या पलीकडे लढा उभारता येईल का, यासाठी आजची कार्यशाळा त्या ठिकाणी झाली. म्हणून पोखरासारखी योजनेची अंमलबजावणी घोषणा केली होत नाही. वैयक्तिक लाभाच्या ज्या अवजारं ट्रॅक्टर, टिलर, रोटावेटर याची पूर्वसंमती देऊन त्याला पैसे मिळत नाही, त्याचे ड्रॉ निघत नाही. त्या पलीकडे जाऊन आपण जर बघितलं लिंबू सारखा एवढा मोठा फळ उत्पादक त्याला पीक विम्याचं कवच मिळालं पाहिजे, त्यासाठीची लढाई. आणि त्या पलीकडे जाऊन भावांतर योजना केवळ निवडणूक आली म्हणून दिली, अरे निवडणूक झाली बंद. हा त्या ठिकाणी तुम्ही कर्जमुक्तीचा दिलेला वचननामा एवढ्या मोठ्या मोठ्या डरकाळ्या मुख्यमंत्र्यांनी फोडल्या, त्याचा विसर त्यांना पडलेला आहे. आणि म्हणून शाश्वत शेतकरी जर टिकवायचा असेल तर पक्षाच्या पलीकडे जाऊन ना कुठला पक्ष ना कुठला झेंडा, शेतकरी हा अजेंडा या विषयावर आज आम्ही समविचारी संस्था, संघटना, पक्ष, व्यक्ती, शेतकरी, पुरस्कार प्राप्त शेतकरी सगळ्यांना एकत्र घेऊन येणाऱ्या पाच तारखेला पाच वाजता शेतकरी आक्रोश सभा ही चाळीसगावमध्ये होते.
ओके, खरं तर ही सभा कोणत्या ठिकाणी होणार आहे आणि शेतकऱ्यांची संख्येत किती प्रमाणात उपस्थिती लाभणार आहे?
खरं तर ही जन आक्रोश मोर्चा समिती जी आहे, जिने जळगावला तो मोर्चा काढला, यामध्ये खरं तर शेतकरी संघटना सगळ्या आहेत, सगळे शेतकरी त्याच्यामध्ये एकत्र आले आणि त्याला आम्ही महाविकास आघाडीच्या पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि आता इथे इथे जन आक्रोश मोर्चा समितीला आम्ही महाविकास आघाडीचे पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी पक्ष या सर्वांनी समविचारी पक्षांनी यांना पाठिंबा दिलेला आहे. ही सभा अंधशाळेमध्ये पाच वाजता होणार आहे. हिचं त्या ठिकाणी प्रमुख वक्ते म्हणून बच्चूभाऊ कडू, माजी आमदार राजूदादा देशमुख, माजी खासदार आदरणीय उन्मेष दादा हे त्या ठिकाणी असणार आहेत. जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी शेतकरी येणार आहेत. आजच्या अंदाजावरून पाच ते सात हजार शेतकरी जमतील असा अंदाज आहे, पण त्याहीपेक्षा जास्त जमण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. कारण हा शेतकऱ्यांमधून आलेला आवाज आहे. हा काय आम्ही राजकीय लोकांनी आव्हान नाही करत आहे की आपल्याला मोर्चा काढायचा आणि चला. हा शेतकरी म्हणतायत की तुम्ही आमच्या सोबत या, आता तुम्ही विरोधी पक्ष आहात आणि त्या भूमिकेतून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. कर्जमाफी यांनी सांगितली होती, ती दिलीच पाहिजे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी उन्मेषदादांनी सांगितल्या. पीक विम्याच्या संदर्भामध्ये असतील, ॲपच्या संदर्भामध्ये असतील, ई पीक पेरा, या तर मागण्या आहेतच. त्यासोबत निर्लज्जपणे हे सरकार सरकार दोन वर्षापासून कापसाला सहा हजारच्या वर भाव नाही आणि आता कापूस आयात करतंय, त्याच्यावरही आवाज उठवायचा आहे. कापूस एकाधिकार चालू झाली पाहिजे, आयात करा नाही तर निर्यात करा, निर्यात करा, खड्ड्यात जा, शेतकऱ्याला दहा हजारचा भाव द्या. या मागण्या आमच्या त्या ठिकाणी आहेत. अशा अनेक मागण्यांसह शेतकऱ्यातून आलेल्या मागण्यांसाठी, शेतकऱ्यांच्यासाठी शेतकऱ्यांनी काढलेला हा मोर्चा आहे. याला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे आणि तो आपल्या सगळ्यांच्या अंदाजापेक्षा जास्त लोक या ठिकाणी जमतील अंधशाळेत पाच तारखेला पाच वाजता, अशी मला खात्री आहे.
ओके, खरं तर दादा आपण बघितला की संबंध राज्यभरात अतिवृष्टीने थैमान घातला आहे, वरतून आभाळ फाटला आहे, शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहे. जिल्ह्याची परिस्थिती काय आहे आणि किती प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे?
अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, याच निष्पाप शेतकऱ्यांनी यांना आमदार केलं, यांना खासदार केलं, यांना मंत्री केलं. त्या निष्पाप पवित्र अशा मताची किंमत काय देत आहेत तर त्याला वाऱ्यावर सोडलंय. पीक विम्याचं कवच निवडणुकीच्या पूर्वी होतं, निवडणूक झाली ते बंद केलं. तीच भावांतर योजना निवडणुकीच्या आधी पाचोरा भुसावळला डिक्लेअर केली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी, हे सगळे त्या ठिकाणी होते, तीच योजना बंद करून टाकली. कर्जमुक्तीचा शब्द दिला, तो शब्द आज पाळत नाहीये. त्यामुळे जिल्ह्यातला शेतकरी मग तो कापूस असो का केळी, आज होरपळतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आक्रोश आहे. आज परिस्थिती काय आहे, निकषाचा खेळ लावला आहे. अरे निकष बाजूला करा रे राजा हो, शेतकऱ्यांचं वस्तुस्थिती समजून घ्या, तात्काळ अग्रिम रक्कम खात्यामध्ये द्या. एक तर आमच्या हक्काचं पीक विम्याचं जे कवच होतं, जे चाळीसगाव तालुक्याला आम्हाला दोनशे आणि जिल्ह्याला सहाशे कोटी मिळाले होते, कापूस आणि सोयाबीन मकेवाल्याला आणि चारशे साडेचारशे कोटी केळीवाल्याला, म्हणजे आमच्या हक्काचे हजार कोटी रुपये तुम्ही आमच्यापासून हिरावून नेले. आणि दुसऱ्या बाजूला शासकीय मदतीचा जो पूर्वीचा जी आर तीन हेक्टरपर्यंत बेचाळीस हजार पर्यंत जी जी मुदत होती ती तुम्ही कमी केली, क्षेत्र मर्यादा कमी केली. अरे वाजांनो, तुम्ही शेतकऱ्यांची मुलं आहात का? आणि म्हणून आमचा राजकीय किंवा कुठलाही हा इश्यू किंवा स्टंट नाहीये, हा शाश्वत शेतकऱ्यांना टिकवण्यासाठी आपण जे शब्द दिले, आपण जे वचनं दिली, जी पवित्र अशी आमच्या शेतकऱ्यांची मतं आपण त्या ठिकाणी त्यांना फसवून घेतली, ती शब्द पाळा. निवडणूक झाल्यानंतर काम सरो वैद्य मरो अशा पद्धतीने जे वागतायत, हे धोरण आपलं चुकीचं आहे आणि म्हणून हा आक्रोश शेतकऱ्यांमध्ये येतोय. आता शेतकऱ्याला कळतंय. त्यामुळे हा पाच तारखेला जळगाव जिल्ह्यातला शेतकऱ्यांचा जळगावचा मोर्चा झाल्यानंतर चाळीसगाव हे जिल्ह्यापासून शंभर किलोमीटर लांब येत आणि म्हणून चाळीसगाव आणि पंचक्रोशीतल्या शेतकरी पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता शेतकरी आक्रोश सभेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न पुढे घेऊन मोर्चा काढतोय.
ओके, खरं तर दादा आपण बघितलं की शेतकऱ्यांच्या विविध समस्यासाठी विरोधक पक्ष हा सरकारला थेट भांडतो, सगळ्या गोष्टी करतो, आपण विरोधात आहात, तर शेतकऱ्यांना कशा प्रकारे न्याय मिळवून देणार आहात?
शाश्वत जे सत्ताधारी पक्षातले अकरा अकरा आमदार सत्तेतले आहे, तीन तीन मंत्री कॅबिनेटला आज पहिल्यांदा जिल्ह्याला मिळाले आहे, केंद्रातला एक मंत्री आहे, दोन नाही तर तीन खासदार आहेत. असं असताना शेतकऱ्यांच्या विषयी कोणीही सभागृहामध्ये विधान भवनाच्या नाही ना लोकसभेच्या संसदेच्या कोणी ब्र शब्द याच्यावर बोलायला तयार नाही की निकष पूर्ववत करा. जर तुम्ही एका पक्षाचे बाहुले होणार असाल तर शेतकऱ्याचे कधी होणार? आणि म्हणून बच्चू भाऊ जे बोलले ते खरं आहे की संकटमोचक तुम्ही पक्षाचे झालात, शेतकऱ्यांचे नाही. तुम्ही शेतकऱ्याचे संकटमोचक कधी होणार? हा गुलाबरावजी वाघ, आम्ही तुम्हाला सांगितलं की अठ्ठावीस म्हणजे उद्या येतोच अठ्ठावीस, की तुम्ही एकतर तुम्ही म्हटले आम्ही देणारच होतो, तुम्ही दिला तर आम्ही पाळधीला सगळे शेतकरी येऊ तुमचा सत्कार करायला, त्यात आमचा कुठलाही कमीपणा नाही, आमचं तो कर्तव्य राहील की तुम्ही न्याय दिला म्हणून सत्कार करायला येणं. पण अठ्ठावीसला जर आमचे पैसे मिळाले नाही तर आमच्यासोबत गुन्हा दाखल करायला या, तर तुम्ही शेतकरी पुत्र आहात. आणि म्हणून खरं तर या सगळ्या मागण्या कुठल्याही भावनिक मतांच्या राजकारणासाठी नाहीये. पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून शेतकरी म्हणून जे शाश्वत हक्काचं जे कवच आहे, ज्या योजना आहेत, ज्या शेतीसाठी शेतकऱ्यांसाठी अत्यंत गरजेचं आहे. आणि जर सत्तर टक्के शेतकऱ्याला सोडून तुम्ही विकसित भारताचं स्वप्न दाखवत असाल हा आणि स्वदेशी मेळावे घेऊन शेतकऱ्याला भावनिक करत असाल, इकडे स्वदेशी मेळावे घ्यायचे पंधरवाड्यामध्ये आणि दुसऱ्या बाजूला कापूस आयात शुल्क तुम्ही त्या ठिकाणी माफ करून टाकायचं, म्हणजे परदेशातला कापूस इकडे आणायचा, म्हणजे आमच्या कापसाच्या रात्रीतून अकराशे भाव झाले, दुधाला भाव नाही, हाय तो बोनस होता तो मिळू द्यायचा नाही. आणि मग मला सांगा कसा शेतकरी टिकेल? आणि म्हणून अत्यंत वैफल्यग्रस्त आणि चिंतेत पूर्णपणे ग्रासलेला आत्महत्येच्या तो गर्तेमध्ये अडकलेला शेतकऱ्याला बाहेर काढायचा असेल तर मला असं वाटतं सरकारला जाग आली पाहिजे आणि या सगळ्या आमदार खासदारांना सुबुद्धी मिळाली पाहिजे. अन्यथा हा आक्रोश आहे ना नेपाळच्या सारखा झाला तर उद्या याला जबाबदार सरकार आणि शासन राहील. कारण की कलेक्टर एका बाजूला इकडे शेतकऱ्यांना गुन्हे दाखल करतो, अरे वा रे वा सरकार, उलट ज्या अधिकाऱ्यांनी काम चुकारपणा केला त्यांच्यावर कार्यवाही अपेक्षित होती ती तर नाही, म्हणजे मुदत संपून गेली, आमचे पैसे आम्हाला मिळाले नाही, त्याच्यावर कार्यवाही नाही आणि शेतकऱ्यांवर गुन्हे, वा रे वा सरकार. आणि म्हणून ही इंग्रजांची अवलाद आहे का काय हा प्रश्न येतोय. मला खात्री आहे अजूनही शेतकऱ्याचे असाल तर न्याय द्याल, नाही तर आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी पुढे येईल.
हा आक्रो आक्रोश मोर्चा संबंध जिल्हाभर काढण्यात येईल.
झाला ना साहेब, तुम्हाला माहित नसेल, आपल्या ज्ञानात भर घाला की हा जिल्हा जळगावला झाला, आता हा चाळीसगावला होतोय आणि हाच आता आक्रोश आपण बघतोय मराठवाडा विदर्भातला शेतकरी येतोय. पुढे कर्जमुक्ती जी आज त्या ठिकाणी ठरलंय, सर्व पक्ष संघटना मिळून कर्जमुक्तीकडे जी जी काही योग्य पावलं टाकायची होईल त्या ठिकाणी पुढे पावलं टाकू.
तर हा आक्रोश मोर्चा निश्चित भविष्यात ठिकठिकाणी काढण्यात येईल अशा प्रकारचं प्रतिपादन या ठिकाणी माजी खासदार उन्मेष पाटील यांनी दिले आहे. The news साठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.